अखेर पूर्णा नगर परिषदेसमोर सुरू असलेले धरणे आंदोलन मागे घेण्यात आले. रमाई घरकुल योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी बहुजन समाज पक्षाच्या वतीने दिनांक 12 ऑगस्ट 2024पासून धरणे आंदोलन सुरू केले होते. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश बसपा नेते मुकुंददादा सोनवणे, प्रदेश सचिव ॲडव्होकेट साहेबराव सिरसाट, इंजिनियर अनिरुद्ध रणवीर, गौतम उजगरे यांची प्रमुख उपस्थिती हा समारोप करण्यात आला. मुख्याधिकारी युवराज पोळ यांच्याशी झालेल्या चर्चेदरम्यान काही वादही झाला, पण चर्चा सकारात्मक झाल्याने अखेर धरणे आंदोलन स्थगित करण्यात आले. या धरणे आंदोलनासाठी बसपा नेते देवरावदादा खंदारे, बसपा जिल्हाध्यक्ष प्रसन्नजीत मस्के, धारबा गायकवाड, प्रकाश खरे, चंद्रकांत कांबळे यांनी पुढाकार घेऊन हे आंदोलन सुरू केले होते.
ज्या तांत्रिक बाबी असतात त्या बाबीशी माझी चर्चा झालेली आहे आणि कायदीय जे काही अटी ज्या होत्या त्या कायद्याच्या GRने महाराष्ट्र शासनाने शिथिल केल्याची बाब मी साहेबांच्या लक्षात आणून दिलेली आहे. त्याच्या उपरांतही जे काही त्यांना अडचणीचं वाटत होतं त्याच्यात त्यांनी शासनाला मार्गदर्शन मागितलेलं आहे. पुन्हा ह्या ज्या योजना असतात त्यांनी हे सांगितलं की समाज कल्याण खात्याची योजना आहे आणि त्या खात्याचं मार्गदर्शन मला याच्यावरती याच्यापेक्षाही सुकर राहील असं म्हणून म्हणे मी पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्या संदर्भातल्या फायली मला त्यांनी दाखवलेल्या आहेत आणि त्याच्या मार्गदर्शनाच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की मार्ग निघतो आणि त्याच्यासाठी काही वेळ मागितलेला आहे आणि म्हणून निश्चित लाभार्थ्यांना लाभ होईल अशा ह्याच्यात मला काही तीळमात्र शंका राहिलेली नाही. हे चर्चा अंती मी फक्त एवढंच या ठिकाणी सांगेल आणि मी म्हणेन की हे या ठिकाणी ज्यांनी धरणं आंदोलन केलं हा त्यांच्या आंदोलनकर्त्याचा विजय आहे असं एवढंच मी.
सुरू होतं बहुजन समाज पक्षाचं, काय चर्चा झाली, काय सांगता झाली?
आज माननीय देवरावजी खंदारे यांच्या नेतृत्वामध्ये पूर्णा नगरपालिकेच्या समोर बौद्ध समाजाला किंवा मागासवर्गीय समाजाला रमाई घरकुलाच्या संदर्भानं त्याचा फायदा मिळावा म्हणून हे आंदोलन इथं सुरू होतं. आज माझ्यासोबत असलेले बहुजन समाज पार्टीचे नेते, प्रदेश सचिव माननीय ॲडव्होकेट साहेबरावजी शिरसाट, माननीय रणवीर प्रदेश सचिव माननीय देवरावजी खंदारे आमचे जुने सहकारी आणि परभणी जिल्ह्याचे प्रभारी, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही माननीय शिवसाहेबाची भेट घेतली.
आणि शिवसाहेबाच्या सोबत चर्चा केल्यानंतर शिवसाहेबांनी जवळपास या मागण्यांचे 50% या मागण्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी ते आम्हाला सांगितलं की 50% मी तुमच्याशी सहमत आहे आणि मला थोडासा वेळ द्या, 15 दिवसाचा वेळ द्या. 15 दिवसाच्या वेळेमध्ये पुन्हा मी शासनाकडून काही GR मागवतो आणि माझ्या बाजूनं सगळ्यात जास्त सगळ्यात चांगला पर्याय जो का असेल तो उपलब्ध करून या लाभ आंदोलनकर्त्यांना फायदा देण्याचा, त्यांचे प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करतो, अशी आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे.
आपण समाधानी आहात का?
हो, सध्या तरी आम्हाला त्यांनी 50% जे सहकार्य केलेलं आहे आणि येणाऱ्या 15 दिवसात आम्ही आमच्या वतीनं आणि साहेबाच्या वतीनं त्या 15 दिवसामध्ये उर्वरित जे काही 50% काम आहे ते करणार आहोत. आणि जर आम्हाला याच्यातून साहेबांनी दिलेला शब्द जर मोडला तर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू. मग धरणे आंदोलन नव्हे तर आम्ही मोर्चा काढून नगरपालिकेवर.
धन्यवाद.